नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सुरुवातीला मी माझी ओळख करून देते. मी सारिका नंदेश पराडे, सोलापूर जिल्ह्यामधील वेळापूर हे गाव माझं माहेर आहे. तिथूनच एक तास अंतरावरती बाबळगाव हे माझं सासर आहे. दोन हजार नऊ साली माझं लग्न झालं. त्यावेळेस माझं बी एच्या एक्झाम मी दिली होती आणि त्यावेळेसच माझं लग्न पण जमलं. नंतर मला बी एला चांगले मार्क होते आणि मला पुढं शिकवणार या अटीवरच आमचं लग्न झालं. तसं मिस्टरांनी पण मला भरपूर पुढं शिकवलं. बी एला चांगले मार्क पडल्यामुळे माझं मी बी एडसाठी सी ई टी दिली. सी ई टीला पण मला चांगले मार्क पडले आणि गव्हर्मेंट कोट्यातून माझं पनवेलला नंबर लागला. आणि मिस्टर चाकणला काम करत होते, जॉबला होते. तर मग सगळे एकत्र कुटुंबात आम्ही असल्यामुळे सगळे म्हटले की नको, म्हणजे ते लांब मी लांब राहणार किंवा असं काही नको, म्हणून मग ते आम्ही चाकणला खाजगी संस्थेतून माझं बी एड करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस साठ हजार रुपये फी होती, ती भरली एकत्र कुटुंबात आणि घरच्यांनी सगळ्यांनी, आणि माझं बी एड कंप्लीट झालं. दोन हजार नऊ दहा अकरा असं दोन वर्षाचं बी एड कंप्लीट झालं. अकरामध्ये मी बी एड पासआउट झाल्यानंतर आता त्यावेळेस सगळं बी एडचं मार्केट डाऊन झालं होतं. कुठेही बी एडवरती जॉब लागत नव्हता. एका ठिकाणी पै प्रत्येक ठिकाणी पैसे भरून जॉब लागत होता. आणि मग माझं नवसह्याद्री सॉरी सिंहगड कॉलेज पुण्यामधलं इथं नंबर पैसे भरून जागा आहे असं आम्हाला कळलं. मग आम्ही ते पैसे भरायला तयार झालो, वडील आणि सासरे. पण मला पैसे भरून जॉब करायचा नव्हता, मग मी नाही म्हटलं. मग नंतर मग बसून काय करायचं, जॉबच्या ऑफर पण कुठं जागा पण निघत नव्हत्या किंवा कुठं खाजगी संस्थे संस्थेमध्ये पण असे काही जागा नव्हत्या त्यावेळेस. त्यावेळेस मग आम्ही काय केलं, एम ए करायचा निर्णय घेतला. मग एम एच्या फर्स्ट इयरला एक्झामच्या वेळेस माझी मुलगी सात आठ महिन्याची असेल मोठी. मग त्यावेळेस माझी आई अक्षरशः माझ्याबरोबर येऊन मी पेपर लिहेपर्यंत आईने तिला कापसाने दूध पाजलं होतं आणि मी पेपर दिलेले आहेत. आणि असं करत मी दोन्ही वर्ष बी एम एची चांगल्या मार्काने पास झाली. आता एम ए बी एड झालं, पुढं काय करायचं, जॉब लागत नव्हता, पण घरात काय बसवत नव्हतं. मग मी काय म्हटलं की आता मिस्टरांना म्हटलं की मला एकनाथ शिंदेंचा ठोकळा एक पुस्तक होतं माझ्या भावाकडे, आता तो वकील आहे पुण्यात, आम्ही त्याच्याकडून आणून ते वाचत बसायची, डबल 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 तेच तेच. ते मिस्टरांनी बघून बघ त्यांनी मला एम पी सीचे क्लास पुण्यात लावायचा निर्णय घेतला. पण एम पी एम टीची मला तर पहिल्यापासून सवय नव्हती, फार त्रास व्हायचा, का तर उलट्यांचा त्रास व्हायचा बसने प्रवास केला तरीसुद्धा. मग त्यावेळेस मी सुरुवातीला आयुष्यातल्या पहिल्यांदाच पी एम टीने पुण्यामध्ये क्लास करण्यासाठी चालू केलं. आठ महिने आठ महिन्यांचे क्लास होते, P S I, S T आणि असिस्टंट. पुण्यामध्ये डेक्कनला अलका टॉकीजपाशी पाटील, अनंत पाटील यांच्या क्लास होते. मी तिथं जॉईन केलं आणि माझे क्लास चालू झाले. मी सकाळी पहाटे चार वाजता उठायचे, चार ते सहापर्यंत सगळं आवरून घ्यायची आणि मग सहाला पहिली पी एम टी असायची. त्या पी एम टीने जाऊन मी साडेसातपर्यंत डेक्कनला पोचायची. पावणे आठला आमचे क्लास चालू व्हायचे. पावणे साडेबाराला परत सुटायचे. मी साडेबाराला परत यायची आणि पावणे दोनपर्यंत घरी पोचायची. त्यावेळेस मिस्टरांनी आठ महिने सेकंड ही शिफ्ट घेतली होती आणि मुलगी ते सांभाळायचे. मी घरात पाऊल ठेवला की मिस्टर सेकंड शिफ्टला सव्वा दोनला जायचे. असं करत आमचा हा आठ महिन्याचा प्रवास चालू होता. तेव्हा माझी मुलगी खूप छोटी होती, पण तिला सांभाळत आणि एम पी सीचे क्लास मी पूर्ण केले. आणि क्लास पूर्ण झाल्यानंतर एक्झाम परीक्षेच्या डेट आल्या आणि त्या P S I, S T, assistant अशा एक्झाम मी देत होती. असिस्टंटच्या एक्झाममध्ये दुसऱ्या अटेम्पमध्ये मग पूर्वपरीक्षा पास झाले आणि मेन्स परीक्षेला जात असतानाच आम्ही इकडे येत होतो, माझ्या गावी गेलो होतो. माझे तीन नंबरचे दीर त्यांच्या सासरे ऑफ झाले होते, त्यांच्या मातीसाठी आम्ही मातीसाठी गेलो. येताना फलटणच्या पुढे काळज हे गाव असं आहे, त्या गावामध्ये येताना स्पीड ब्रेकरवरती मिस्टरांना स्पीड ब्रेकरचा अंदाज नाही आला आणि आम्ही दोघी म्हणजे माझी मुलगी आणि मी त्या तीन सव्वा तीन वर्षाच्या असेल पडलो. आता अजून पण माझ्या इथं अशी खूण आहे बघा, इथं इथं अशी. तर गाडीवरून पडलो आणि माझी परीक्षा राहून गेली. मग त्या मला भरपूर लागलं होतं, इथं लागलं होतं नाकाला, मुलीचं डोकं सुजलं होतं. अकलूजला इनामदारमध्ये सी टी स्कॅन वगैरे केल्यामुळे परीक्षेचा डोक सगळ्यांनी सांगितलं की टेन्शन घेऊ नको आणि विसरून सध्या तरी थांबू. आणि मग असं करत करत मी एम पी सीचा अभ्यास स्टॉप केला. सहा महिने मुलीच्या हाताला खूप लागलं होतं, ती हात उचलत नव्हती. मग परत टेन्शन यायला लागलं. मग अक्षरशः पावशेर वाळूची पिशवी, अर्धा किलोची पिशवी असे करून आम्ही तिला उचलायला लावायचं वजन, का तर तिचं भविष्य माझ्या डोळ्यासमोर येत होतं. माझं तर मी सगळं विसरून गेले होते. असं करत आम्ही त्यातून बाहेर पडलो. मुलीचा हात पण नीट झाला आणि माझं शिक्षण तिथंच थांबलं. मग नंतर एक्झाम चालूच होत्या. मग लागला करोनाचा काळ आला. मग नंतर माझी सगळे म्हणायला लागली मोठी मुलगी मोठी झाली, आता दुसरा चान्स घ्या. मग दुसरा चान्स गेला घेतला आणि मला मुलगी झाली दुसरी. साची नाव आहे, आपण ज्या ज्याच्या नावाने आपण चॅनल केला आहे, साची मराठी रेसिपी, माझा दुसरा चॅनल आहे, तो देखील मॉनिटायझेशन आहे आणि फेसबुकचं पण पेज आपलं मॉनिटायझेशन झालेलं आहे. तिच्या नावाने आपण तो चॅनल चालू केला आहे. मग असं करत ती झाली, त्यामुळे परत शिक्षण मागं पडलं. तरी वाटायचं कुठंतरी काय करावं, पण त्यावेळेस साची मराठी रेसिपी हा चॅनल मॉनिटायझेशन नव्हतं झालं, आत्ता झालेलं आहे आपलं. त्याच्यावरती चौतीस का पस्तीस चौतीस हजार असतील सबस्क्राईब झालेले आहेत आपले. आणि फेसबुकचं पण आपलं अर्निंग चालू झालेलं आहे. असं करत मग सग मी एकत्र कुटुंबातले आहे. मला पाच आम्ही पाच जणी आहे, सगळ्यात छोटे. सगळ्यांना मुलं आहेत, फक्त मोठ्या दिरांना एक मुलगा आणि बाकी सगळ्यांना दोन दोन मुलं आहेत. घरात मुलगी नाही, प्रत्येकाने मुलीसाठी ठेवलं. मग मला दुसरी मुलगी झाली, सगळे म्हणायला लागले की एक मुलगी तुमच्याकडे राहील, इथं पण मुली नाही, त्या आम्हाला पण मुलीचा लाड करायचं आहे, तिला इथं राहू द्या. पण मिस्टरांना तिला ठेवू वाटत नव्हतं, त्यांनी काय तिला कधीच सासरी ठेवलं नाही आहे. आणि मग सगळे म्हणायला लागले, मोठे दीर म्हणायला लागले माझं नावला मला एकच अपत्य आहे. मग आम्हाला आमच्या दोघांचा निर्णय झालेला की दोनच मुलीवरती ऑपरेशन करायचं, पण घरचे काय ऐकत नव्हते. मग अचानक करोनाचा काळ आला आणि सासऱ्यांना करोना झाला आणि त्यांना ॲडमिट केलं इनामदार अकलूजमध्ये. तर ते म्हणले की मग तुम्हाला एक मुलगा असायला पाहिजे, अशी त्यांची एक इच्छा होती. आणि माझ्या वडिलांना पण आत्ता ते एकाहत्तर वर्षाचे आहेत आणि त्यांना पण शुगर बी पी असा त्रास भरपूर आहे, म्हणून त्यांची इच्छा होती. मी एकुलती एक आहे, मला तीन भाऊ आहेत, तर त्यांना की आपल्या मुलीला एखादा मुलगा असावा. पण आमच्या दोघांचा निर्णय होता की नको, नाही म्हणजे दोनच बस. पण सगळ्यांनी सांगितलं की आम्ही एकीचं सगळं शिक्षण लग्न वगैरे करतो, पण तुम्ही एक घ्या तिसरा चान्स, तुझे नॉर्मल डिलिव्हरी आहेत. पण आता सगळ्यांच्या पुढे जाता येत नव्हतं आणि दीर पण म्हटले मला एकच मुलगा आहे, मी कन्यादान वगैरे करतो. असं म्हटल्यावर मग आम्ही सगळ्या विचार करून सासऱ्यांच्या इच्छा खातर मी तिसरा चान्स घेतला आणि समर्थांच्या आशीर्वादाने आपल्याला समर्थ झाला पण. तर त्याचं आपण नाव पण समर्थच ठेवलेलं आहे. असं करत पण शिक्षण कुठंतरी माझं मागं पडत गेलं होतं, मला काही बसवत नव्हतं. अशातच आता मी रोज हळूहळू ज्या डेली रेसिपी करतो आपण त्याच यूट्यूबवर टाक यूट्यूबवरती टाकते. छान अर्निंग होतं. माझ्यासारख्या अशा अनेक महिला असतील, माझ्यासारख्या अनेक अशा महिला असतील की त्यांचं काही जणींचं बी ए झालं असेल, काहींचं एम ए झालं असेल, काहींचं बी एड झालं असेल, डी एड झालं असेल आणि घरी बसून असतील. तर त्यांना मी सांगू इच्छिते की तुमच्यामध्ये जी कला आहे ती तुम्ही हे करा, यूट्यूबवरती, फेसबुकवरती, फे सोशल मीडियावरती मांडा, नक्कीच त्याला यश मिळतं. आणि खरंच चांगला स्कोप आहे सध्या सोशल मीडियावरती आणि नक्की आपल्याला चांगल्या प्रकारे पेमेंट येतं आणि चॅनल देखील लवकर ग्रो होतात. आता पहिल्यासारखं यूट्यूबवरती जास्त अटी आणि नियम पण नाही आहेत. तर तुम्ही घरी न बसता अगदी डेलीचे ब्लॉग जरी टाकले अगदी रिसर तरी आपले छान आपण हळूहळू त्याच्यातून इन्कम करू शकतो, आपलं आपण आपल्या पायावर उभा राहू शकतो. आणि आता आपण हा ज्या मी तुम्ही ज्या चॅनलवरती हा व्हिडिओ बघताय तो पहिला मी ब्लॉग हा नवीनच चॅनल ओपन केलेला आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला माझ्या घरातल्या घडणाऱ्या अगदी रोजच्या दैनंदिन जीवनातल्या व्हिडिओ असतील, माझ्या मुलांवरती केलेले संस्कार असतील, मुलांचे काही व्हिडिओ असतील आणि रेसिपीचे थोडेफार व्हिडिओ मी रोज रोज नाही पण आठवड्यातून चार ते पाच चार दिवस तरी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण मुलांचं लहानपण परत बघता येत नाही किंवा आपण अगोदर कसे होतो कसे राहत होतो हे देखील आपल्याला आपल्या आयुष्यातनं सगळं पुसून जातं. आणि त्यानिमित्ताने मला काहीतरी शिक्षण घेतलेल्याचं कुठंतरी मी त्याचा चांगला पुरेपूर उपयोग करून घेते असं मला करून घ्यायचं आहे. म्हणून मी हा एक देखील चॅनल चालू केला आहे. माझ्यासारख्या अनेक महिलांना देखील माझी विनंती आहे की तुम्ही नक्की एखादा चॅनल, तुम्हाला चित्रकला येत असेल, रांगोळी येत असेल, मेहंदी असेल येत असेल किंवा आणखी काही तुम्ही अगदी शेतकरी असाल, शेतकरी असतील तर आता तुम्ही फेसबुकवरती यूट्यूबवरती बघत असाल, इतक्या सोशल मीडियावरती शेतीचे दूध काढताना, दूध घालताना, अगदी गाई म्हशीचे सुद्धा व्हिडिओ किती छान लोक बघतात. गावाकडले तर रेसिपी आणि व्हिडिओ लोकांना खूप आवडतात, ते मन लावून बघतात. अगदी साध्या राहणीमानातले सुद्धा व्हिडिओ सगळ्यांना आवडतात. काय असं नाही की अंगप्रदर्शन करूनच आपण व्हिडिओ ते सोशल मीडियावरती पैसे कमवू शकतो असं काही नाही. तुम्ही आता माझ्या चॅनलवरती बघत असाल तर मी नेहमी फुल ड्रेसवरतीच तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतील, कारण मला स्वतःलाच शॉर्ट कपड्यावरती किंवा असे हे कपड्यावरती आवड व्हिडिओ करायला आवडत नाहीत. मी कुणालाही नाव ठेवत नाही, पण मी माझं सांगते, फक्त माझं स्वतःचं मत सांगते. तुम्हाला तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ शंभर टक्के आवडतील. अगदी साध्या आणि सोप्या भाषेत, अगदी मी एम ए बी एड झाली म्हणून माझं जास्त इंग्लिश चांगलं आहे अजिबात नाही. मी मराठी मीडियममधून हिस्ट्री हा विषय माझा स्पेशल होता आणि मराठी लँग्वेज होती, त्यामुळं मी अगदी साध्या आणि सोलापुरी भाषेमध्ये माझे व्हिडिओ असणार आहेत. त्यामुळे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट नक्की करा आणि फेसबुकवरती बघत असाल तर फॉलो नक्की करा, यूट्यूबवरती बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशा काही छानशा ब्लॉगमध्ये. धन्यवाद.